जिथं अत्याचार होणार तिथं suraj chavhan उभा राहणार. बिग बॉसच्या घरातील डायलॉग व्हायरल. नक्की suraj chavhan असं कोणत्या व्यक्तीला म्हटलं हे जाणून घेऊया. suraj chavhan हा सध्या बिग बॉसच्या घरात आहे. बिग बॉसच्या घरातील त्याच्या डायलॉगाची बाजी सध्या प्रचंड गाजत आहे. नुकतंच बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या suraj chavhan त्याच्या नव्या डायलॉगने बोलताना दिसत आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू होऊन पंचवीस दिवसापेक्षा जास्त दिवस पूर्ण झाले आहेत. सीझन सुरू झाल्यापासून प्रत्येक दिवस हा खूप खास आहे. प्रत्येक सदस्याने आपला वेगळा चाहता वर्ग निर्माण केला आहे. गुलीगत suraj chavhan सुरुवातीला खूप शांत होता, पण आता हळूहळू त्याला बिग बॉस मराठीचा खेळ कळू लागला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात त्याचं स्थानही दिसून येत आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला. या या प्रोमोमध्ये suraj chavhan हा अभिजित सावंत आणि आर्या जाधवला म्हणत आहे, जिथं अत्याचार होणार तिथं suraj chavhan उभा राहणार. त्याचं हे विधान खूप चर्चेचा विषय बनला आहे. बोलत नाही ना म्हणून ते असा गरिबाचा फायदा घेतात. निकीने केलं की आपण ते सहन करायचं का? आणि तेच आर्याने केलं तर? आपल्या ग्रुपमधलं कोणीही असो त्याला पाठिंबा द्यायचा म्हणजे द्यायचा, तू नड असंही suraj chavhan म्हणतो. suraj chavhan हा सामान्य घरातील मुलगा आहे. सामान्य घरातून बिग बॉसच्या घरापर्यंतचा त्याचा प्रवास लोकांना खूप आवडतो. सोशल मीडियावरही त्याचा मोठा चाहता वर्ग आहे. प्रेक्षकांना त्याचा खेळ आवडतो. तुम्ही कोणत्या व्यक्तीला बिग बॉसमध्ये सपोर्ट करता ते सुद्धा कमेंट करा आणि सूरजला तुम्ही सपोर्ट करून बिग बॉसची ट्रॉफी सु सूरजच्या हातामध्ये पाहण्यासाठी एक मत सूरजला करा. धन्यवाद.